लातूर आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा शानदार शुभारंभ. लातूरच्या विकासाची गती कायम राखण्यासाठी पक्षाभिनिवेश बाजूला ठेवून एकत्रित प्रयत्न, सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील. लोकशाही व्यवस्थेचा समतोल राखण्यासाठी विरोधी पक्षाची भूमिका समर्थपणे निभावू, आमदार अमित विलासराव देशमुख. लातूर विकासाची गती कायम राखण्यासोबतच या जिल्ह्यातील सांस्कृतिक, शिक्षण, क्रीडा यांसह इतर क्षेत्रातील अनुकरणीय वारसा जपण्यासाठी पक्षाभिनिवेश बाजूला ठेवून सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी येथील पीव्हीआर थिएटरमध्ये आयोजित आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव शुभारंभानिमित्त बोलताना केले. विलासराव देशमुख फाउंडेशन, पुणे फिल्म फाउंडेशन आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने लातूर इथं आयोजित तिसऱ्या लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचा शुभारंभ शुक्रवार दिनांक 15 मार्च रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख, सुप्रसिद्ध दिग्दर्शक जब्बार पटेल, माजी मंत्री आमदार संजयजी बनसोडे, आमदार विक्रम काळे, माजी आमदार त्र्यंबक भिसे, महानगरपालिका आयुक्त बाबासाहेबजी मनोहरे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती जगदीशजी बावणे, चित्रपट समीक्षक समर नखाते, पुणे फेस्टिवलचे विशाल शिंदे, आदिती अंकलकोटकर, तंत्रज्ञ सौरभ सांगवडेकर व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. त्यानंतर राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेबजी पाटील यांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन शुभारंभाचा चित्रपट पाहिला. याप्रसंगी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला शुभेच्छा देताना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले, राज्याचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख व इतर मान्यवर नेत्यांनी लातूर जिल्ह्याला कायम प्रगतीपथावर ठेवलंय. माजी मंत्री अमित विलासराव देशमुख यांना मिळालेला वारसा समर्थपणे पुढे चालवत आहेत. जे जे नवे ते लातूरला हवं या भूमिकेतून कायमपणानं विविध योजना व विविध उपक्रम राबवत असतात. त्यांच्या या सर्व प्रयत्नांना पक्ष अभिनिवेशन बाजूला ठेवून राज्याचा मंत्री म्हणून आपला कायम पाठिंबा आणि सहकार्य राहील, अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. लोकशाही व्यवस्थेचा समतोल राखण्यासाठी विरोधी पक्षाची भूमिका समर्थपणे निभावू, आमदार अमित विलासराव देशमुख. सर्वांनीच सत्ताधारी पक्षात गेलं तर लोकशाही व्यवस्थेचा समतोल बिघडेल आणि ती बाब आपल्या कोणालाच परवडणारी राहणार नाही. त्यामुळे आम्ही आहोत तिथेच राहून विरोधी पक्षाची भूमिका समर्थपणे सांभाळणार आहोत. तुमच्यासारख्या अनेकांना तिकडे सत्ताधाऱ्यांच्या परड्यात गर्दी झाल्यासारखे वाटले तर आमच्याकडे या, त्यामुळं कदाचित आपले पारडे जड होईल आणि तेच सत्ताधारी बनतील.
या बदलासाठी धीर धरण्याची आमची तयारी आहे, असं स्पष्ट प्रतिपादन माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विक्रम काळे यांच्या राजकीय ऑफरवर बोलताना केले. यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख म्हणाले, जे जे नवं ते लातूरला हवं ही भूमिका माजी मुख्यमंत्री आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांची नेहमीच राहिली. त्यांचा तो वारसा जपण्याचाच एक भाग म्हणून आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं लातूरला आयोजन करण्यात आलं आहे. जगात नेमकं नवीन काय घडतंय याचं ज्ञान लातूर व परिसरातील जनतेला व्हावे, त्यातून त्यांना अनेक गोष्टी नवीन शिकता याव्यात, ही या आयोजनाच्या पाठीमागची भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलंय. महाराष्ट्र ही देशाची सांस्कृतिक राजधानी आहे. ही संस्कृती जपण्याची आणि पुढे चालवण्याचा या चित्रपट महोत्सव आयोजन पाठीमागचा आणखी एक उद्देश असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. पुढे बोलताना ते म्हणाले, दुष्काळ आणि कोरोना महामारीमुळे लातूर फेस्टिवलच्या आयोजनात खंड पडलाय. आगामी काळात हा फेस्टिवल पुन्हा आयोजित करण्याचा प्रयत्न राहील, अशी ग्वाही यावेळी बोलताना दिली. शेवटी 4 दिवस चालणाऱ्या या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात दाखवण्यात येणाऱ्या चित्रपटांना कलारसिक मंडळींनी भरभरून प्रतिसाद द्यावा, असं आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार संजय बनसोडे म्हणाले की, महाविकास आघाडी सरकारच्या काळात माजी मंत्री अमित देशमुख यांनी सांस्कृतिक कार्यमंत्री असताना सुरू झालेल्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं हे तिसरे वर्ष असून कलाप्रेमी सिनेरसिकांसाठी ही अत्यंत आनंदाची बाब असून अभिनयाची कला जोपासली जावी हा यामागील मुख्य उद्देश असून लातूर फेस्टिवल लोकनेते आदरणीय विलासराव देशमुख यांनी सुरू केला, पण सध्या त्यात खंड पडलाय. तो लातूर फेस्टिवल पुन्हा सुरू करावा अशी विनंती करत या फिल्म फेस्टिवलचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केले. यावेळी प्रास्ताविकपर भाषणात बोलताना पुणे फिल्म फेस्टिवलचे संकल्पक व ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक जब्बार पटेल यांनी सर्वप्रथम उपस्थित मान्यवर तसेच सिनेरसिकांचं शब्द सुमनानं स्वागत करून फिल्म फेस्टिवल संदर्भात विस्तृतपणे माहिती दिली. पुढे बोलताना ते म्हणाले, माजी मुख्यमंत्री लोकनेते विलासराव देशमुख आणि माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी सांस्कृतिक खात्याचे मंत्री म्हणून केलेल्या उल्लेखनीय कार्याचा तिथं त्यांनी आवर्जून उल्लेख केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.